अनेक लोक संस्था स्थापन करतात, पण अनेक दवाखान्यांवर, अनेक संस्थांच्यावर ट्रस्ट असं लिहिलं जातं. तर ह्या दोनांमध्ये नेमका फरक काय?
ह्याचा कायदा वेगवेगळा आहे. जसं की आता आपण उल्लेख केला की संस्था आणि ट्रस्ट हे दोन शब्द आहेत. तर संस्था म्हणजे काय? तर संस्था अधिनियम 1860 या कायद्याखाली नोंद झालेली कुठलीही संस्था धर्मादाय स्वरूपाची असणारी. आणि ट्रस्ट म्हणजे काय? तर महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्ट 1950 या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत झालेला कुठलाही ट्रस्ट. तर आता कसं असतं, या कायद्याअंतर्गत दोन वेगवेगळे सर्टिफिकेट हे त्या NGO धारकाला किंवा ट्रस्ट धारकाला दिले जातात. तर ते धर्मादाय आयुक्त कार्यालयाकडून मिळतात. तर त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे सर्टिफिकेशन्स असतात. त्याचे सर्टिफिकेटचे पण वेगवेगळे प्रकार असतात. जसं की संस्था नोंदणी अधिनियमाखाली जे सर्टिफिकेट मिळतं त्याच्यावरती शिक्का जर आपण बघितला तर तो सहाय्यक निबंधक, सहाय्यक संस्था निबंधक असा शिक्का येतो. आणि जर तुम्ही ट्रस्ट ऍक्ट खाली नोंदणी झाली असेल तर धर्मादाय आयुक्त किंवा धर्मादाय सहआयुक्त किंवा धर्मादाय उपायुक्त असा शिक्का त्या सर्टिफिकेटवरती येतो. हे साम्य आहे या दोन सर्टिफिकेटमध्ये. तर आता तुम्ही म्हणाल की बाबा संस्था आणि ट्रस्ट मग हे वेगवेगळे आहेत का? तर असं नाहीये. तर संस्था ही सुद्धा सामाजिक उद्देशासाठी स्थापन केली जाते आणि ट्रस्ट ही सुद्धा सामाजिक उद्देशासाठी स्थापन केली जाते. फक्त याचं जे फॉर्मेशन असतं ते वेगवेगळ्या प्रकारचं असतं, याची नोंदणी ही वेगवेगळ्या प्रकारची असते, म्हणून ह्याला ही दोन अशी वेगवेगळी नावं आहेत.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या विषयाबद्दल पुढील व्हिडिओमध्ये माहिती पाहिजे हे आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.